पहिल्या दिवशी फिल्मी दुनियेत जन्मास आला बाळ शाहरुख. पाळणा हलविता अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलविता अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी आली माधुरी, हसत स्वागत ऐश्वर्या करी. जुईच्या हातात पाळण्याची दोरी, जो बाळा जो जो रे जो. जुईच्या हातात पाळण्याची दोरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी हेमा मालिनी घेऊन आली झबले शिवूनी. लता दीदी छान गाती या गाणी, जो बाळा जो जो रे जो. लता दीदी छान गाती या गाणी, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी रवीना आली, बाळाला तब्बू अंघोळ घाली. राणी मुखर्जी काजळ घाली, जो बाळा जो जो रे जो. राणी मुखर्जी काजळ घाली, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी काजोल आली, बाळाला तीट लावू लागली. जयश्री गडकरने दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. जयश्री गडकरने दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सलमान खान संगे घेऊन आला ऋतिक रोशन. पाळणा गातोय अमिताभ बच्चन, जो बाळा जो जो रे जो. पाळणा गातोय अमिताभ बच्चन, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी आला सचिन, शाहरुखची बॅट गेला घेऊन. शोएब अख्तर गेला हादरून, जो बाळा जो जो रे जो. शोएब अख्तर गेला हादरून, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी झाला या वाद, बारशाला आले लालू प्रसाद. सोनिया म्हणे मिटूया वाद, जो बाळा जो जो रे जो. सोनिया म्हणे मिटूया वाद, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी आली उषा चव्हाण, बाळाचा गालगुच्चा गेली घेऊन. प्रीती जिंटानं फुंकले कान, जो बाळा जो जो रे जो. प्रीती जिंटानं फुंकले कान, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी गोविंदा आला, म्हणे दादा कुणके पोटाला आला. फिल्मी दुनियेला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. फिल्मी दुनियेला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी आमिर खान संगे घेऊन आला अजय देवगण. बाळाला रडवी दोघेही जण, जो बाळा जो जो रे जो. बाळाला रडवी दोघेही जण, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारसे झाले, रती महारथी येऊन गेले. बाळाचे कौतुक करून गेले, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे कौतुक करून गेले, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी बाळ बोलला, गोपा पाळणा गाऊ लागला. म्हणे सारे जण आता बारशाला चला, जो बाळा जो जो रे जो. म्हणे सारे जण आता बारशाला चला, जो बाळा जो जो रे जो. म्हणे सारे जण आता जेवायला चला, जो बाळा जो जो रे जो. म्हणे सारे जण आता जेवायला चला, जो बाळा जो जो रे जो.